नमस्कार दर्शकांनो आणि बंधू भगिनींनो, आज आम्ही तुम्हाला गणेश तंत्रातला एक शक्तिशाली मंत्र सांगणार आहोत. ह्या मंत्राला वक्रतुंड मंत्र असे म्हणतात. तर दर्शकांनो, ह्या मंत्राचा जर आपण प्रयोग केला तर निश्चित आपल्या घरामध्ये कधीही दरिद्रता येणार नाही. आपल्याला सगळ्या कार्यामध्ये सिद्धी प्राप्त होईल. म्हणजेच आपण जे कार्य हातात घ्याल त्याला शंभर टक्के पूर्ण कराल आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर येणारी विघ्ने, आपल्या स्वतःवर येणारी विघ्ने ह्या मंत्राच्या प्रभावाने सर्व काही दूर होतील आणि आपलं जीवन आनंदमय होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया की ह्या वक्रतुंड मंत्राचा जप आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो, ह्या मंत्राची साधनेची सुरुवात आपण कोणत्याही शुक्ल पक्षाच्या मंगळवारी करा. आपण मंगळवारी सकाळी स्नान करून पवित्र होऊन शमीच्या झाडाजवळ जा. शमीचे झाड आपल्याला माहीत असेल. तर मित्रांनो, शमीच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपण शमीच्या झाडाचे देठासकट एकवीस पाने तोडा आणि पाने खाली पडणार नाहीत याची काळजी घ्या. म्हणजे आपण ज्यावेळेस शमीचे पान तोडतो त्यावेळेस पाने तुटू नाही याची काळजी घ्या. अशा प्रकारे आपल्याला देठासकट शमीची एकवीस पाने घ्यायची आहेत. शमीला दुसरे एक नाव आहे, त्याला समदडसुद्धा म्हणतात. जे लग्न कार्यामध्ये आपण त्याच्या फांद्या आणतो, तर अशा प्रकारे ह्या झाडाला समदडीचे झाडसुद्धा म्हणतात. तर मित्रांनो, आपल्याला ह्या समदडीच्या झाडाचे एकवीस पाने आणायच्या देठासकट आणि घरी आल्यानंतर आपण हातपाय धुवून पुन्हा स्वच्छ व्हा आणि बसण्यासाठी लाल रंगाचे आसन घ्या आणि आपल्यासमोर एका पाटावर उजव्या सोंडेची गणपतीची मूर्ती स्थापित करा. त्यानंतर गणपतीची पंचोपचारे पूजा करा. पूजेमध्ये आपण कोणत्याही प्रकारचे लाल रंगाचे फूल अर्पित करा आणि फूल अर्पित केल्यानंतर ओम वक्रतुंडाय हुम हा मंत्र म्हणत आपण जे शमीचे एकवीस पाने आणलेले आहेत ते गणपतीला अर्पित करा आणि त्यानंतर गणपतीला मोदकाचा नैवेद्य ठेवा.
आणि आपल्या कार्यासाठी प्रार्थना करा. आपली दरिद्रता, आपले कुटुंबियावरचे विघ्न, कुटुंबियावरचे सगळे जे दोष आहेत, कुटुंबियामध्ये जे सर्व रोग आहेत ते दूर करण्यासाठी आणि आपल्या स्वतःवर विघ्न येऊ नये ह्यासाठी प्रार्थना करा. तर मित्रांनो, हा प्रयोग आपण लगातार काही दिवस करा, म्हणजे निश्चित या प्रयोगाचा आपल्याला अनुभव येऊ लागेल, ह्याचा चमत्कार आपल्याला डोळ्याने दिसेल. तर मित्रांनो, काही दिवसातच आपल्या घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल. आपल्यावर, आपल्या कुटुंबियावर कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाही. जर आपल्या कुटुंबियामध्ये कोणी बिमार असेल तर त्याचा रोग ठीक करण्यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग होतो आणि ह्याच्या प्रयोगाने आपल्या घरामधील रोगीसुद्धा चांगला होतो, निरोगी होतो आणि आपल्यावर कधीही कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाही. आपल्या घरातील गरिबी, दरिद्रता पूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्याला सर्व कार्यामध्ये सिद्धी प्राप्त होईल. आपण जे कार्य हातात घ्याल त्याच्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश प्राप्त होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या मंत्राचा प्रयोग शमीच्या पानावर करून आपण ते पान गणपतीला अर्पित करा आणि ह्याचा चमत्कार आपण काही दिवसातच पहा. तर मित्रांनो, हा छोटासा प्रयोग आहे पण खूप प्रभावशाली आणि खूप चमत्कारी आहे. तर निश्चित या प्रयोगाचा लाभ घ्या आणि आपल्या जीवनाला नक्कीच आनंदी करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा, व्हिडिओ जास्तीत लाईक शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन.